मिरज शहर पोलीस ठाण्यातील पोलिसाचा दुर्दैवी मृत्यू, कामाचा ताण चर्चेला उधाण. मिरज शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल सुशांत जाधव यांचं दुर्दैवी निधन झालं आहे. गणेश उत्सव काळात कामाचा जास्तीचा ताण तर पडला नसेल ना, अशा विविध चर्चांना उधाण आले आहे. सुशांत जाधव यांच्याकडे मिरज शहर पोलीस ठाण्यात गणेशोत्सवासाठी लागत असणारी परवानगी देण्यासाठी असलेल्या एका खिडकी योजनेचे काम ते करत होते. सोमवारी दुपारी त्यांना अचानकपणे चक्कर आल्याने पोलिसांनी तात्काळ रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू असताना त्यांचे मंगळवारी दुःखद निधन झाले. सुशांत जाधव हे उत्कृष्ट फुटबॉलपटू होते. सुशांत जाधव यांच्या या अशा अचानकपणे जाण्याने मिरज शहर पोलिसात शोककळा पसरली आहे. त्यांच्या सोबत करणाऱ्या अनेक पोलिसांना याची माहिती मिळताच धक्काच बसला आहे. अत्यंत मनमिळावू आणि हसऱ्या स्वभावाच्या सुशांतच्या जाण्याने पोलिसांसह त्यांच्याशी ओळख असलेल्या अनेक जणांना सुद्धा धक्का बसला आहे. गणेशोत्सव काळात कामाचा जास्तीत जास्त त्रास झाला का, अशी चर्चा मिरज शहरात होऊ लागली आहे.